मूर्खासारखं मधुभाऊ बाहेर पडतात आणि चालत असतात. तिकडेच सयाजीराव आणि महिपत हे दोघं मित्र दारू पीत बसलेले असतात. ते दारू पिता पिता सगळ्या गोष्टी एकमेकांबरोबर शेअर करतात. जानकी सगळीकडे शोधते मधुभाऊंना, पण आउटहाऊसमध्ये कुठेच नसतात. त्यामुळे तीसुद्धा रस्त्यावर येते त्यांना शोधायला आणि सगळ्यांना विचारत सुटते, अशा अशा व्यक्तीला कुठे बघितलं का? एकाकडनं कळतं की या रस्त्याला गेलेत, म्हणून ती त्या रस्त्याने धावत सुटते. इथे जिथे मधुभाऊ येतात, चालत असतात, तिकडेच महिपत आणि सयाजीराव दारू पित असतात. जानकी नेमकी तिकडे येते आणि त्यांना गप्प बसायला सांगते आणि तिथून ओढून आणते. मधुभाऊंना पण कळत नाही ते कुठे चाललेत आणि आजूबाजूला कोण आहे. तिथे महिपत दिसला असता तर तिथलच्या तिथे त्यांनी पकडलं असतं आणि परत ते आत गेले असते आणि मधुभाऊ बसले असते रडत. इथे जानकी बरोबर त्यांना घेऊन येते आणि जानकी त्यांना ओढून आणते, पण तिकडेच बाहेरच बोलत बसते की मी तुमच्या हात जोडते, तुम्ही असं परत कुठे जाऊ नका. आणि नेमकं हे ऐश्वर्या बघते आणि ऐश्वर्या त्यांचा फोटोही काढते. ती म्हणते, ह्यांना कुठेतरी बघितल्यासारखं वाटतं. अच्छा, हे आहेत का डाडांचे मित्राचे शत्रू, ह्यांना शोधतायत का? आणि तिलाही ते समजतं. इथे जानकीला काय गरज होती मधुभाऊंना तिकडेच उभं करून बोलायची? नंतर ती आउटहाऊसमध्ये त्यांना घेऊन येते आणि त्यांना सांगते की sayali आणि माझ्यासाठी प्लीज वचन द्या की तुम्ही परत या इथून कुठेही जाणार नाहीत, पळून जाणार नाहीत म्हणून. आणि शेवटी मधुभाऊ वचन देतात. ऐश्वर्या जानकीवर पाळत ठेवून असते, त्यामुळे जानकी तिथून गेल्यानंतर ऐश्वर्या येते आणि मधुभाऊंकडे चौकशी करत असते. ती सगळी मधुभाऊंकडनं माहिती काढते. इथे sayali होळी असल्याकारणाने पुरणपोळीची तयारी करत असते. तेव्हाच विमल येते आणि म्हणते, sayali ताई तुम्ही आज लवकर? तर ती म्हणते, हो, पुरणपोळी करायची होती ना, मग त्याला वेळ लागेल, त्यामुळे मी लवकर आली. तेवढ्यातच तिकडे कल्पना येते आणि विमलला म्हणते, विमल पूर्णाई आल्यात हां. आणि सगळेजणच खुश होतात. कल्पना पूर्णाईची बॅग घ्यायला जाते पुढे आणि त्यांचं स्वागत करते. पूर्णाई सोफ्यावर बसतात तेव्हा कल्पना म्हणते, विमल पाणी आण गं. आता विमल मठ्ठपणे तिकडेच उभी आहे आणि sayali धावत धावत येते, पाणी घेते आणि पूर्णाआजीजवळ येते आणि म्हणते, हे घ्या पूर्णाआजी पाणी. इथे बरोबर कल्पना तिला उत्तर देते, तुला कोणी सांगितलं यायला? तुला सांगितलं होतं का? विमलला सांगितलं होतं ना? विमल पाणी घेऊन ये. पूर्णाआजी सायलीकडे बघत देखील नाहीत. कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही तुमच्या रूममध्ये आराम करा, मी तिकडेच कॉफी करून घेऊन येते. इकडे पूर्णाआजी आपल्या रूममध्ये गेल्यानंतर कल्पना सायलीला ओरडते, बरोबरच आहे, हे sayali आणि विमल अति करतायत. कल्पना म्हणते, तुला कोणी सांगितलं पुढे पुढे करायला, सारखी का पुढे पुढे येतेस? आणि ती विमलला पण म्हणते की तुला कामं जमत नसतील तर सांग, ह्याच्यापुढे हिनी हात लावलेला मला चालणार नाहीत. आणि पुरणपोळ्या मी मगाशी ऐकलं की तिने सांगितलं पुरणपोळ्या माझ्या हातच्या पूर्णा आजींनी खाल्ल्या तर बरं होतील म्हणून, पण विमल पुरणपोळ्या तूच करायच्यात, दुसरा कोणी नाही. आणि कल्पना पण तिथून निघून जाते.
इथे arjun आपल्या रूममध्ये असतो तेव्हा sayali येते आणि म्हणते, अहो ऐकलत का, पूर्णा आजी आल्या आहेत. arjun म्हणतो अच्छा, मग? sayali म्हणते मी खूप खुश झाली आहे पूर्णा आजी आल्यात म्हणून. तर arjun म्हणतो मग ती पण खुश झाली आहे का तुला बघून? sayali म्हणते हो ते चालायचंच, सोडा ना. इथे पूर्णा आजी आपल्या रूममध्ये बसलेली असते आराम खुर्चीवर. तेवढ्यातच कल्पना कॉफी घेऊन येते, कारण तिला तर अश्विन आणि तन्वीचा विषय काढायचा असतो आणि ती तेच करते. पूर्णा आजीला सांगते मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. दरवाजा लावून घेते आणि कॉटवर येऊन बसते. arjun सायलीशी मधुभाऊंच्या केसबद्दलच बोलत असतो आणि साक्षीचं ते बटण आणि ते बुटीकचं कार्ड मिळालं असतं त्याच्याबद्दल बोलत असतो की आता आपल्याला परत त्या बुटीकमध्ये जायला हवं, म्हणजे मी जाणार आहे आणि परत मला चौकशी करायला हवी. तेव्हा sayali म्हणते नाही ना, मी तुमची केस पार्टनर आहे, मी पण येणार. तेव्हा arjun नाही हो नाही हो करता म्हणतो तुम्ही हट्टी आहात, ठीक आहे पण एका अटीवर. आणि ती म्हणते काय? आणि तेवढ्यातच हे दाखवतात की sayali वॉशरूममधनं कपडे चेंज करून येते. तिची हेअरस्टाईल एकदमच खराब आहे, ती आधीच पूर्वीच चांगली दिसायची. arjun तिच्याकडे बघतच बसतो आणि म्हणतो किती छान दिसताय अशा आउटफिटमध्ये हे ते. ती म्हणते आओ पण तो म्हणतो एक काम करा, हे मंगळसूत्र काढून ठेवा. ती म्हणते नाही हं, यासाठी मी खूप अटापिटा केला, मी नाही काढणार. तेव्हा तो म्हणतो बरं मग आतमध्ये तरी घालून ठेवा. ती म्हणते हां ठीक आहे. कल्पना पूर्णा आईला सांगते की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा पूर्णा आजी म्हणते परत काहीतरी अर्जुननी केलेलं दिसतंय. तेव्हा ती म्हणते नाही, अर्जुननी जे केलं होतं ते अश्विननी निस्तरलं आहे. पूर्णा आजीला काही कळत नाही. ती म्हणते नेमकं काय सांगायचं आहे तुला? तेव्हा कल्पना सरळ सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगते की अश्विन आणि तन्वी ह्याचं लग्न, आणि हेही बोलते की तुम्ही जे प्रतिमाला वचन दिलं होतं तेही पूर्ण होईल. त्यामुळे त्या दोघीजणी हे विचार करत असतात, पण नंतर म्हणतात की हे आपण रविराजना सांगायचं कसं, म्हणून कल्पना प्रतिमाला फोन करते आणि सांगते की तुम्ही होळीला सगळेजणं या इकडे. प्रतिमा म्हणते मी आणि तन्वी तर येऊ, ह्यांचं माहिती आहे ना तुला? तर ती म्हणते काही हरकत नाही, तुम्ही दोघी तर या. arjun सायलीला म्हणतो तुम्ही टचअप करा तोपर्यंत मी पण चेंज करून येतो. आणि sayali आपलं टचअप करत असते तेवढ्यातच बघते arjun पण एकदम तयार होऊन येतो आणि तो एकदम फुलांचं डिझाईन असलेला शर्ट आणि गॉगल बॉगल लावून येतो आणि sayali हसत बसते त्याच्याकडे बघून. तो म्हणतो मी तर एवढे तुमची तारीफ केलेली, तुम्ही काय असं हसताय माझ्यावर? ती म्हणते नाही हो, तुम्ही पण हँडसमच दिसताय. पण कल्पना आणि पूर्णाजीचं चालू असतं की रविराज यांना या नात्याबद्दल सांगूया, त्यांचा रुसवा घालूया. पूर्णाजी पण म्हणते हे होळीचा सण आलाय ना, त्यात राग रुसवे सगळं घालून टाकूया आणि दोन्ही कुटुंब एकत्र येऊया. त्या दोघीजणी खूपच खुश होतात.
बाहेर पूर्णा आजी, विमल आणि कल्पना असतात. तेवढ्यातच पूर्णाजी म्हणते, विमल मला पाणी आण गं. विमल पाणी घेऊन येता येता वरती जिन्याकडे बघते आणि एकदम चकित होते. तर जिन्यातून arjun आणि sayali त्या नवीन गेटअपमध्ये उतरत असतात आणि विमल एकदम बघतच राहते. कल्पना विमल कुठे बघते म्हणून बघते आणि ती पण बघायला लागते. इथे पूर्णाजी म्हणते, अगं पाणी देतेस ना? ती हात पुढे करते आणि कुठेतरी हात नेतो हे बघून पूर्णाजी पण तिला ओरडते, काय चाललं आहे, कुठे बघतेस? आणि ती पण बघते. तर इथे arjun आणि sayali अशा अवस्थेत, अशा गेटअपमध्ये, आणि ती म्हणते, हे काय चाललं आहे, काय आहे, दोघंजणं कशा अवतारात आहेत? इथे arjun म्हणतो, आम्ही दोघंजणं बाहेर चाललो आहे. इथे कल्पना आणि पूर्णाजी बोलत असतात की हे काय आहे, ही घरची सून आहे ही अशी, आणि ते सुद्धा सणाच्या वारी. arjun एकदम हसायला लागतो आणि म्हणतो, ए ब्युटिफुल, आम्ही बाहेर जाऊन येतो. तेव्हा ती म्हणते की हे अशा अवतारात, घराची सून ही अशा अवतारात जाणार बाहेर, लोक काय म्हणतील? तेव्हा arjun खुर्ची ओढतो आणि पूर्णाजीच्या बाजूला येऊन बसतो आणि म्हणतो, एकदा तुम्ही दोघी जणी का ठरवत नाहीत की ही नक्की सून आहे की नाही आहे? एकदा म्हणता ही आम्ही सून मानत नाही, एकदा म्हणतात ही सून आहे, नक्की ठरवा. आणि तो बसतो आणि तो म्हणतो, अरे तुम्ही दोघी काहीच बोलत नाही आहात, वेळ घ्या तुमचा, चालेल. मग तो म्हणतो, तुम्हाला याबद्दल काही बोलायचं नाही तर आम्ही मोकळं आहोत, आम्हाला जसं हवं तसं वागायला. दुसरीकडे कल्पना म्हणते, तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजनंतर तुमच्याकडनं कोणतीच अपेक्षा नाही आहे. अर्जुनला हे ऐकल्यावर राग येतो, पण तो शांत राहतो आणि कल्पनाला म्हणतो, तू कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विषय विसरत नाही ना मम्मा? त्याला तर आता 100 वर्ष उलटून गेली आहे, पण तू काही विसरायला तयार नाही. त्याच्यानंतर आमचं 1.5 वर्षाचं प्रेम, आमचा डिवोर्स तुम्ही जबरदस्ती केला, त्यानंतर तुमच्याच समोर आम्ही लग्न केलं, पण हे काही आठवत नाही, पण ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बरोबर तुला आठवतं ना? इथे पूर्णा आजी आणि कल्पना एकमेकींकडे बघतात आणि sayali, अहो सोडा ना, जाऊन द्या ना, तिचं चालू असतं. इथे महिपत जिथे नानांना पकडून ठेवलेलं असतं तिकडे सयाजीरावला घेऊन येतो आणि दाखवतो. आणि इथे महिपत मधुभाऊंचा फोटो सयाजीरावला दाखवतो आणि म्हणतो, हाच माझा तो दुश्मन, मला हाच हवा आहे. इथे सयाजीराव म्हणतो, मी ह्याला कुठेतरी बघितलं आहे पण आठवत नाही आहे. arjun आणि sayali त्या बुटीकमध्ये येतात आणि इकडे तिकडे बघत असतात. तेवढ्यातच arjun म्हणतो, आपण मागच्या वेळेला आलेलो तेव्हा ती मुलगी होती, ती दिसत नाही आहे कुठे. इकडे एक दुसरी मुलगी येते आणि त्यांना विचारते, सर मॅडम तुम्हाला काय दाखवू, काय बघणार आहात तुम्ही? तेव्हा इथे sayali म्हणते, मला पार्टीसाठी डिझायनर वेअर हवेत. तेव्हा ती म्हणते, या ना इकडे, इकडे आहेत ते. आणि ती त्यांना तिकडे घेऊन जाते आणि एक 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 दाखवत असते. तेव्हा sayali म्हणते, नको हे नको, दुसरं दाखवा ना, मला महागातलंच दाखवा. ती म्हणते ठीक आहे, या इकडे. आणि ती एका ठिकाणी त्यांना बसवते आणि एक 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 दाखवत असते. तेव्हा sayali मुद्दामून वेळ मारायला, नाही ह्याचं मटेरियलच ठीक नाही, ह्याचा कलरच ठीक नाही, या मटेरियलमध्ये दुसरा कलर येईल का, मग त्या कलरमध्ये हे असं मटेरियल येईल का, हे मुद्दामून चालू असतं. कारण त्यांचा जो उद्देश असतो ज्यासाठी ते तिकडे आलेले असतात त्यासाठी ते हे सगळं नाटक करत असतात. तेवढ्यातच ते दोघंजणं मुद्दामून नाटकं सुरू करतात की मला तर साक्षीने सांगितलेलं की इकडे चांगले डिझायनर वेअर मिळतात पार्टीसाठी, पण नाही. तर इथं arjun म्हणतो की मला माहिती आहे तुझी मैत्रीण फालतू आहे, तिने काहीतरी मुद्दामून सांगितलं होतं, हे असं काही नाही आहे, मग दाखव ना मला पुरावा दाखव ना. तेव्हा sayali मुद्दामून त्या सेल्स गर्लला सांगते, ओ दाखवा ना ओ साक्षी इकडे आलेली त्याचा पुरावा, ते रजिस्टर असेल ना ते दाखवा ना. ती म्हणते नाही हो मॅडम सॉरी, मी असं रजिस्टर कोणालाही दाखवू नाही शकत. तेव्हा arjun आणि sayali एकमेकांकडे बघतात आणि परत नाटकं सुरू करतात. arjun म्हणतो सांगितलं ना ती खोटं बोलते म्हणून, चल आता इकडून काही खरेदी करायचं नाही आहे. तेव्हा sayali म्हणते नाही हो मला 2-3 लाखाचं शॉपिंग करायचं होतं पार्टी वेअरसाठी, पण काय हे ते. तेव्हा एकदाची ती मुलगी म्हणते मी तुम्हाला रजिस्टर दाखवते म्हणून, पण आमच्या ओनरला सांगू नका हे. तेवढ्यातच ते लोकं रिसेप्शनच्या इकडे येतात. ती मुलगी रजिस्टरमध्ये साक्षीचं नाव शोधत असते, तेवढ्यातच तिकडची ओनर येते आणि ती विचारते काय चाललं आहे. तेव्हा इथे arjun एकदम डचकतो. ती म्हणते तुम्ही, ती ओनर म्हणते अर्जुनकडे, आणि arjun परत आपला गॉगल घालतो आणि म्हणतो मी ते. ती म्हणते तुम्ही इथे फर्स्ट टाईम आलात ना, ओनर म्हणते. तेव्हा तो शांत होतो आणि म्हणतो हो हो आम्ही इथे फर्स्ट टाईम आलो, आम्हाला शॉपिंग करायची होती म्हणून. ती ओनर तिच्या स्टाफला विचारते तू रजिस्टर बाहेर का काढलास, ह्यांना कपडे दाखव ना, हे रजिस्टर बाहेर कशाला काढतीयस, ठेवते आतमध्ये. आणि ती रजिस्टर आतमध्ये ठेवते. arjun आणि sayali एकमेकांकडे बघतात, आता काय करायचं, चांगलं बघणार होतो तेवढ्यातच ही आली आणि सगळा त्यांचा प्लॅन फसतो. इथे arjun एक स्कार्फ दाखवतो आणि sayaliला म्हणतो हे घेऊया, हे छान वाटतंय. तेव्हा sayali मुद्दाम म्हणते हो माझा नवरा कंजूस, कंजूसपणाच करणार, आणि ती त्या बुटीकच्या बाहेर जाते आणि arjun
तो स्कार्फ
आणि तोही बाहेर येतो. गाडीत येऊन ते दोघंजणं बोलत असतात की चांगलं रजिस्टरमध्ये कळलं असतं, आपल्याला पुरावा मिळाला असता, ती ओनर आली म्हणून, नाहीतर आपल्याला समजलंच असतं. आणि ते दोघंजणं आता विचार करू लागतात पुढे आता काय करायचं आहे.